कालू काय ये, चल पवायला जाऊ, चल आपण, चल ये ये. शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे ते म्हणजे चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. वाजलेत ते म्हणजे सकाळचे दहा आणि कडक ऊन पडलंय आणि आता सुक्या मावऱ्याच्या तयारीला म्हणजे कामाला लागूया. आणि सोबत देखा कोण आहे, कालो जात आहे पाटी पाटीशी येते. बोलू सकाळ सकाळची मस्तपैकी सुंदर अशा नजाऱ्यासोबतच आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर चला मित्रांनो कामाला लागूया. आता दिवसभर आपली कामं का आटपत नाही, दिवस कमी पडते आपल्याला. आणि आज काय काय कामं आहेत त्यांनी ते मी तुम्हाला दाखवत आहे. सगळ्यात आधी जाऊन साफसफाई करून घ्यायची आपल्या रूमची, त्यानंतर आपल्याला कर्दी वाळत घालायची आहे. कर्दी वाळून झाली की आपल्याला सुरमई घालायची आहे. आता सुरमईचे कसे पीस केले नी ते मी तुम्हाला दाखवत आहे. चला <coughs> यो देख, आणि हे आहे ते म्हणजे आमचं घर आणि हे आमचं शेजार सगळं. आणि सुंदर असा कोरलाई फोर्टचा नजारा आणि समोरच आहे तो म्हणजे समुद्र किनारा. चला आता घरी जाऊ आणि कामाला लागू. कडक ऊन पडलं एकदम कडक. मावरा आपला शाप सुकेल करकरीत. आणि करिश्मा काय करते नाही ते पण दाखवते किचनमध्ये. सकाळची दहा वाजताच जेवणाच्या तयारीला लागली, कारण की दिवसभर टाईम भेटत नाही. पॅकिंग, कटिंग, क्लिनिंग सगळं चालू असते. आणि सकाळ सकाळचीच करिश्मा जेवणाच्या तयारीला लागली. करिश्मा काय बनवतेस आज?
आज स्पेशल आहे कोळंबीच्या सुक्या सोड्यांची बिर्याणी आणि ते पण आपल्या घरगुती आगरी कोळी मसाल्यासोबत,
या या कोलंबीचे सुके सोडे. यो देखा, जर तुम्हाला पण आपलं घरगुती आगरी कोली मसालो पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअपला हाय करा, बाकीचे सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. आणि आपल्या आगरी कोली मसाल्याची टेस्ट कशी आहे?
एकदम झणझणीत.
एकदम झणझणीत. आणि या बाजूला कांदो पण शिजत ठेवलोय करिश्मानी. ते करिश्मा जेवण करते, तिला डिस्टर्ब नाही करीत. मी जात आहे कामाला, जेवण आटपला काही येतो पण.
हो, आणि आपले सर्व ड्राय फिश अवेलेबल झालेले आहेत.
ओके,
फटाफट ऑर्डर करा, फटाफटा.
फटाफटा <laughs> चला.
करिश्माला डिस्टर्ब नको करायला, बिर्याणी बनवता हुशार, मी बाकीची कामं आटपीत आहे. तुझा आटपाला काय तू मला मदत करायला ये. चला आलोय ते म्हणजे आपल्या घराच्या बाजूलाच. इथे आपला छोटासा खला आहे, मच्छी वाळवण्यासाठी आपण आत्ताच बनवलाय. मस्तपैकी ऊन पडलाय आणि एकदम कडक तापलाय. सकाळी सकाळी इथे उठल्यानंतर झाडू मारून घेतलाय, मस्तपैकी क्लीन करून घेतलाय. रात्रीचं धुवून घेतो आणि सकाळी झाडू मारून घेतो. आता काय करायचं आपल्याला, सगळ्यात अगोदर करंदी आहे ना ती रूममधून आणायची आहे आणि इथे वाळत घालायची आहे आपल्याला, कारण की आपण कस्टमर लोकांपर्यंत एकदम सुकलेली मच्छी पाठवतो, एकदम कडकडीत सुकवायची आहे करंदी. चला, सूर्यनारायण पण वरती आलेत एकदम. कर्दी आली आपली. हे देखा, मस्तपैकी गरम गरम खाल्यावर कर्दी ओतून घेतली आणि कर्दीची क्वालिटी बघा मित्रांनो काय आहे, एकदम खतरनाक. आता ही आपण थोडी कडकडीत सुकवणार आहोत. आपली अर्धी करंदी आहे ना ती घालून झाली, आता बाकीची करंदी आहे ना ती पण इथे मस्तपैकी वाळत घालूया. इथे पण ऊन येईल आता थोड्या वेळात. पंधरा वीस मिनटं आपण फक्त उन्हामध्ये सुकवणार आहोत, त्याच्यानंतर एकदम कडकडीत होणार आहे. आणि सुकवून झाली ना की आपण ही चालून घेणार आहोत, म्हणजे याच्यामधील जो भुसा आहे ना तो आपण वेगळा करून घेणार आहोत. आणि हे देखा इन्स्पेक्टर आले इन्स्पेक्शनला. <laughs> काय देखतेस काय,
देखताय आंबार.
बरोबर घातली काय काय?
मग.
चला पंधरा वीस मिनटं जरा अशीच राहू द्या, नंतर तुम्हाला दुसरं दाखवतो. मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवतो ते म्हणजे बोंबलांचं पॅकेट आणि कोळंबीच्या सोड्यांचं पॅकेट. हे आहे ते म्हणजे पाचशे ग्राम बोंबलाचं पॅकेट. यामध्ये तुम्हाला बोंबील एकदम कट आणि क्लीन करून मिळणार. हे बघा, छोटे छोटे पीस करून मिळणार असे बोंबलाचे, एकदम प्रॉपर. म्हणजे घरी जर हे बोंबील पोचले तर तुम्हाला कट क्लीन करायची गरज नाही, डायरेक्ट रेसिपी मारू शकता.
<clears throat> आणि या बाजूला आहे ते म्हणजे कोळंबीच्या उभ्या सोड्यांचं पॅकेट. हे बघा, एकदम प्रॉपर पॅकिंग येणार आहे आपली. आणि सेम कोळंबीचे गोल सोडे, हे अडीचशे ग्रामचं पॅकेट आहे. अशा प्रकारे आपली प्रॉपर पॅकिंग असते. आणि जर तुम्ही ड्राय फिश ऑर्डर करताय आपल्याकडून तर हा आहे तो म्हणजे आपला स्पेशल घरगुती आगरी कोळी मसाला. हे बघा मित्रांनो, आणि आपल्या आगरी कोळी मसाल्याने ना या ड्रायफिशला आणखीन चव येते. जर ड्रायफिश ऑर्डर करताय तर त्याचसोबत तुम्ही आपला आगरी कोळी मसाला पण ऑर्डर करू शकता. यामध्ये तुम्हाला अडीचशे ग्राम, पाचशे ग्राम आणि वन के जी असे जार मिळतील. हे बघा, हा आहे तो म्हणजे पाचशे ग्रामचा जार. एकदम प्रॉपर पॅकिंग आणि प्रॉपर टेस्ट मिळणार तुम्हाला. आणि मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट सांगतोय पण ती भरपूर मोठी आहे. ती म्हणजे आयुष्यामध्ये कुठलंच काम करताना लाज बाळगू नका. मग जरी तुम्हाला रस्त्यावर उतरून एखादी गोष्ट विकायला लागली ना तरी चालेल,
वा वा.
कारण कष्ट कधी वाया जात नाही. आणि जो लाजतो ना तो उपाशी राहतो, लक्षात ठेवा. बाहेर कर्दी वाळत घातली मित्रांनो, आणि आता काम चालू केलंय ते म्हणजे मी साफसफाईचं. आपण जिथे मच्छी स्टोअर करतो ना ड्रायफिश सगळी, त्या रूमची क्लिनिंग करून घेतो सगळ्यात अगोदर सकाळी सकाळी. रोज करिश्माच करते क्लिनिंग, पण आज करिश्मा लवकर जेवण बनवते. आई पण बाहेर गेली तर जेवण बनवायला करिश्माला लागते आता. तर करिश्माने सकाळी सकाळीच जेवण बनवायची तयारी केली, त्याच्यामुळे साफसफाई मी करून घेतो, म्हणजे आल्यावर तिला त्रास नको परत. अशी एकमेकांची कामं वाटून घेतली ना मग थोडं हलकं वाटते, नाहीतर मग एकाच्यावरच प्रेशर येते कोणावर तरी. तर आता तिचं काम मी हलकं केलंय, आल्यावर तिला जाम मजा वाटणार आहे. <laughs> चला वीस मिनटं झालेत आणि कर्दी एकदम कडकडीत सुकलेली आहे. ही बघा, येते का सोड्यांची, सुक्या सोड्यांची बिर्याणी रेडी आहे. हा हा एक नंबर सुगंध तर एकदम भारी येते. चला झाली बिर्याणी, चलो अब काम पे चलो भैया जी, चलो चलो. इथे का खारवलेली सुरमई, मस्तपैकी मोठ्या साईजची सुरमई येते, किंग साईज सुरमई. आणि येते का नुसते मासानी भरलेले येते एकदम जाड जाड. आता हे सुरमई आपण सुकवणार आहोत आणि काल जे सुरमईच्या बोट्या केल्या ना ते पण तुम्हाला दाखवतो.
हे असे सुरमई आपण सुकत घालतो मस्तपैकी. आणि बघा किती जाड जाड आहेत. हे आता पूर्णपणे ड्राय होणार आहेत. आता कट केलेले पीस दाखवतो तुम्हाला.
गाबोली पण आहे ह्याच्यात.
गाबोली पण आहे.
हे बघा, काल सुरमईचे जे बोटी करून ठेवलेले ना, असे मिठात मारून गोणत्यामध्ये ठेवलेले आहेत आपण टोपलीमध्ये.
थ्री टू वन स्टार्ट. ये देखा, मस्त बर्फीसारखे पीस आहेत सुरमईचे. आता हे सगळे पीस आपण सुकत घालणार आहोत एक एक करून, म्हणजे ते पूर्णपणे चारी साईडने ड्राय होतील.
या मोठ्या सुरमईचे असे पीस करून आपण देतो.
हे असे एक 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 आता आपण सुकत घालणार आहोत पद्धतशीर एकदम.
काल सुकलेत बऱ्यापैकी, आज थोडंच ऊन दाखवायला पाहिजे.
हम्म प्रॉपर सुकवून देतो आपण, म्हणजे ओल्या सुरमई नाही देत. हे बघा मित्रांनो, या बाजूला मस्तपैकी कडक उन्हामध्ये आपल्या खळ्यावर आपण सुरमईच्या बोट्या म्हणजे छोटे छोटे पीस केलेले ते वाळत घातलेत. ते आता तीन चार तास आपण वाळवणार आहोत आणि मस्तपैकी कडकडीत सुकवून घेणार आहोत. हे बघा, प्रॉपर सुरमईचे छोटे छोटे पीस आहेत ना, ते आपण आता चारी बाजूनी सुकवून घेणार आहोत. एक दोन तास झाले ना की हे उलटे करणार आहोत, असे करणार आहोत, म्हणजे दोन्ही बाजू सुकतील आणि ह्या पण बाजू सुकतील, कारण की पीस आहेत ना ते मस्त मासाने भरलेले आहेत. आणि हे तुम्हाला डेमोसाठी दाखवायला ठेवलेत. <laughs> काल हे कट करणार होतो, बोललो व्हिडिओमध्ये दाखवायला होतील. ही बघा सुरमईची साईज बघा काय, दोन एक किलोची जास्त सुरमई असेल. ही पण कट करून घेऊ नंतर. हे बघा, भरपूर सारे सुरमईचे पीस आहेत. चला आता कामाला लागूया. करिश्मा पण जेवण करून आली. आता सगळे ऑर्डरी पॅक करून घेऊया, ज्यांचे ज्यांचे द्यायचे आहेत त्यांचे. दुपारचे दीड वाजलेत आणि हे बघा मित्रांनो, मस्तपैकी करिश्माने. तर आता ते खाऊन घेऊ आणि परत कामाला लागू. या सुंदर अशा नजाऱ्यासमोर जेवण करायला. सोडेकरांचे ओरिजिनल सोडे आमच्या ताटात आहेत, ऑर्डर करा आणि तुमच्या ताटात पण घ्या. मस्त झालं. सुरमईचे पीस आहेत ना ते एकदम कडकडीत सुकलेले आहेत. हे बघा मित्रांनो, पीस बघा काय एकदम मासाल आणि एकदम सुकलेलं आहे. तर आता तेच पीस आपण अडीचशे ग्राम, पाचशे ग्राम आणि एक के जी असं वेट करून पार्सल बनवतोय. अर्धी पॅकिंग करून झाली आपली आणि आता अजून काम चालू आहे ते म्हणजे बोंबील कट आणि क्लीन करून देण्याचं. हे बघा, बोंबील अशा प्रकारे आपण कट करतो आणि बोंबलाचं डोकं, शेपूट आणि पोटाजवळचा जो खराब भाग आहे तो आपण अशा प्रकारे तोडून घेत असतो.
आणि हे बघा, कट केलेले बोंबील हे असे दिसतात, एकदम पांढरे शुभ्र आणि एकदम क्लीन. काम करता करता वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि संध्याकाळचा घरासमोरचा नजारा बघा काय भारी आहे, एकदम जबरदस्त असा नजारा. बघू टाइम भेटला तर एक बीचवर फेरफटका मारू. आणि कालू चालला सोडल्या सोडल्या बीचवर फेरफटका मारायला. कालू ए! संध्याकाळचे वाजलेत ते म्हणजे साडेसहा मित्रांनो, आणि थोडा बीचवर राऊंड मारायला आलोय. म्हणजे बीचवर नाही, फक्त वरूनच, कारण की थोडं बाहेर आलो ना की माइंड फ्रेश होतो. रात्रीचे साडेआठ वाजलेत मित्रांनो आणि सगळा पसारा देखा आपला. आणि प्रीता पण आली ती म्हणजे मामाला मदत करायला. प्रीता काय काम करतेस तू? स्टिकर लावतेस ना? स्टिकर लावते. आणि आपला आगरी कोली मसाला बघा, अडीचशे ग्रामचे डबे आपल्या पब्लिकला, आपल्या व्ह्युअर्सला, आपल्या फॅमिली मेंबर्सना सर्वांना आपला मसाला खूप आवडला आहे आणि बऱ्याच लोकांनी ऑर्डर केला आहे तो म्हणजे घरगुती किचन किंग Vinayak Sodekar आगरी कोली मसाला. हा बघा, हे सगळे आपले ऑर्डर आहेत मसाल्याचे. भरपूर सारी लोक ऑर्डर करतात. जर तुम्हाला पण तुमच्या जेवणाची टेस्ट आणखीन वाढवायची असेल तर आपला घरगुती मसाला एकदा नक्की ट्राय करून बघा. चला कामाला लागूया. चलो करिश्मा, किती वाजले दाखव?
वाजले ते का अकरा पन्नास.
बारा वाजायला आले आणि आत्ता आमची कामं आटपात आली. अजून अर्धो पाऊण तास झाल आवरी सगळी पार्सला भरी बिरीस तो. करिश्मा, कसं गेलो आजचा दिस?
आजचो दिस जाम कटाला आलोय.
<laughs> किती वाजता सुरुवात केलेली आपण?
सकाळी दहा.
सकाळी दहा वाजले आणि आता बारा वाजलेत. अजून सगळे गोणी बिनीमध्ये भरेस तो अर्धा पाऊण तास जाईल आपला, म्हणजे एक वाजेल आपल्याला. आजचा दिवस एकदम डेंजर खतरनाक गेला आणि तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आपल्याला चांगले ऑर्डर असतात आणि याच्यापुढे पण असाच तुमचा सपोर्ट राहील, नक्की राहील.
हो.
तर चला या छोट्याशा व्हिडिओचा एंड इथेच करूया आपण. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली.
जय आगरी कोळी.
झिमणी आली झिमणी.
चला कटाला आलो आता.
<laughs> चला गुड नाईट.